सहनशीलता ही धारण करा. कलस्सै तीन अध्याय बारा वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण कोणत्या चार मार्गांनी धीराचा गुण दाखवू शकतो याचा विचार करा. पहिला, धीर धरणारी व्यक्ती लगेच रागवत नाही. त्या व्यक्तीला जेव्हा भडकवले जाते किंवा ती तणावात असते तेव्हा ती शांत राहते आणि लगेच रागवत नाही. निर्गम चौतीस अध्याय सहा वचन. दुसरा मार्ग म्हणजे धीर दाखवणारी व्यक्ती शांतपणे वाट पाहते. जर एखाद्या गोष्टीला गरजेपेक्षा जास्त वेळ लागत असेल तर अशी व्यक्ती अस्वस्थ किंवा उतावीळ होण्याचं टाळते. मत्तय अठरा अध्याय सव्वीस ते सत्तावीस वचन. तिसरा मार्ग म्हणजे धीर धरणारी व्यक्ती अविचारीपणे वागत नाही. धीर धरणाऱ्या व्यक्तीला जेव्हा एक महत्त्वाचे काम करायचे असते तेव्हा ती घाईघाईने ते सुरू करत नाही किंवा ते कसेबसे उरकून टाकत नाही. उलट ती त्यासाठी पुरेसा वेळ देते आणि आधीपासूनच एक चांगली योजना बनवते. त्यानंतर ठरवलेल्या वेळेत ती ते काम पूर्ण करते. चौथा मार्ग म्हणजे धीर धरणारी व्यक्ती कुठलीही तक्रार न करता परीक्षांचा सामना सहनशीलतेने करते. धीर धरणारी व्यक्ती सहनशीलतेने परीक्षांचा सामना करत राहते आणि आशावादी दृष्टिकोन ठेवते. कलस्सै एक अध्याय अकरा वचन. ख्रिस्ती या नात्याने आपण सगळ्यांनीच या मार्गांनी धीर दाखवला पाहिजे. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.